नमस्कार, आज आपण करणार आहे तर गाड्यावर मिळतं तसा चटपटीत आणि झणझणीत मसाला पाव, तेही पंधरा मिनिटामध्ये. रेसिपीला सुरुवात करू. एक कढाई घेतली, त्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं आणि त्यामध्ये एक चमचा बटर टाकायचं. तुम्ही पूर्णपणे तेलही वापरू शकता किंवा बटर वापरू शकता. तीन मीडियम साईजचे कांदे घेतले, टाकून घ्यायचे कांदे. कांद्याला असं मऊ नाही करायचं, गुलाबी रंगापर्यंत चांगलं परतून घ्यायचं. कांद्याला असं गुलाबी रंग यायला लागला की त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकल्यात बारीक कापून, तिखट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. अद्रक लसूण पेस्ट घेतलेली एक चमचा, तेही टाकून चांगलं परतून घ्यायचं. लसूण अद्रकचं कच्चेपणा जाईपर्यंत चांगलं लसूण अद्रक कच्चेपणा झालं, गुलाबी कलर आला कांद्याला की त्यामध्ये तीन मिडियम साईजचे टोमॅटो घेतल्यात, त्यात मीठ टाकायचं. मीठ टाकून चांगलं परतून घ्यायचं. मीठ टाकलं, मीठ टोमॅटो चांगलं मऊ होतं आहे. तीन ते चार मिनटासाठी चांगलं परतून घेतं की टोमॅटो मऊ झाला आहे. त्यामध्ये दोन शिमला मिरच्या घेतल्यात मीडियम साईजच्या, आपल्या आवडीप्रमाणे भाज्या कोणत्याही कमी जास्त करू शकतात. ते टाकून घेतं, त्याला मऊ करून घ्यायचं. त्याला तीन ते चार मिनटासाठी चांगलं शिमला मिरची परतून घ्यायचं. तीन ते चार मिनटामध्ये चांगली अशी मऊ होती, जास्त काही शिमला मिरचीला पण टाईम लागत नाही आहे. त्यामध्ये आता मसाला टाकून घेऊ. कोथिंबीर टाकायची, एक मोठा चमचा पावभाजी मसाला टाकायचा, पावभाजी मसाला जास्त वापरायचा. एक अर्धा चमचा धनिया पावडर, अर्धा चमचा तिखट मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद टाकायची. तिखट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर चांगला कलर जर पाहिजे असेल लाल तर त्यामध्ये थोडंसं बीट टाकायचं खिसून, म्हणजे खूप छान असं कलर येतं आहे. त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं, कारण हे मसाला असं लपलपीतच असतं, एकदम असं सुकं सुकं नसतं. बारीक गॅस करायचा आणि दोन ते तीन मिनटाची चांगली वाफ काढून घ्यायची. छान अशी वाफ काढलेली आणि भाज्या सगळ्या मऊ झालेल्या आहेत आणि छान असं मसाल्याचा सुवास बी खूप छान असं यायला लागलेला आहे. लपलपीत मसाला तयार आहे. आता पाव घेतलेले आहेत, ते पाव असे मधनं कापून घ्यायचे आणि एक चमचा बटर टाकायचं. बटरवरती चांगले दोन्ही बाजूकडून पहिले शेकून घ्यायचं, वरच्या बाजूकडून थोडंसं बटर ला लावायचं, म्हणजे छान असं क्रिस्पी पाव होतं. पलटी करून घ्यायचं, खालच्या बाजूकडून छान असं शेकलेलं येतं आणि असं इकडल्या बाजू दोन्ही बाजूकडून चांगले शेकून घ्यायचं. दोन्ही बाजू चांगले शेकून झाले की एका साईडला असे सारून ठेवायचे. त्यामध्ये एक चमचा बटर टाकलेलं आहे, तुम्ही बटरच्या तेलही वापरू शकता. तर त्यामध्ये थोडंसं तिखट टाकायचं, पावभाजी मसाला आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. जे आपण साईडला पाव भाजून ठेवायचे ते पाव घ्यायचे आणि दोन्ही बाजूकडून चांगला असा मसाला लावून घ्यायचा, म्हणजे खूप छान असा मसाला पाव होतोय. जेवढा मसाला टाकून घ्यायचा ते टाकून घ्यायचं. मसाला टाकून घेणार आहे तर आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. तर छान असं दोन्ही बाजूकडून टाकून घेतलं की असं पलटी करून घ्यायचे. छान असं क्रिस्पी मसाला पाव तयार आहे. तर जास्तही काही सामान लागत नाही, घरच्या साहित्यामध्येच तयार होत आहे आणि ते पंधरा मिनिटामध्ये तयार होते. कधी खाऊ वाटलं की झटकीपट असं पंधरा मिनिटामध्ये मसाला पाव बनायचं. त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि त्यावर शेव टाकून घ्यायची. एक तोडून दाखवते, बाकी छान असं मसालेदार पाव झालेला आहे. आतमध्येपर्यंत असं मसाला भरलेला आहे आणि एकदम असं क्रिस्पी म्हणलं खूप छान असं लागत आहे. गाड्यावर मिळ त्यापेक्षा मसाला पाव घरी असे केले खूप छान लागते. तर हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असं सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.